सोशल मीडियाचा असाही सकारात्मक वापर, चला करूया राजाराम सपकाळ यांना उपचारासाठी मदत. सोशल मीडियाचा वापर चांगला की वाईट यावर अनेक मतांतरे आहेत. मात्र याचा व्यवस्थित उपयोग केला तर त्याची परिणिती सकारात्मक होऊ शकते. याचा प्रत्यय नुकताच पाटण तालुक्यातील व्हॉट्सअप ग्रुपवर आला. गेल्या पाच वर्षापासून तामखडे गावातील कष्टाळू असणारे राजाराम सपकाळ वय अवघं चौतीस हे अंथरुणाला खिळून आहेत. निमित्त फक्त झाडावरून पडले एवढंच, पण त्यांना माकड हाडाचा त्रास झाला आणि ते अंथरुणाला खिळले. त्यांचे आई वडिलांचे पण छत्र हरपले आहे.
नमस्कार, मी राजाराम शंकर सपकाळ, राहणार तामखडे, तालुका पाटण, जिल्हा सातारा. मी गेल्या सहा वर्षापासून अंथरुणावर आहे. झाडावरून पडल्या पडल्यामुळे माझ्या शरीराचा कमरेचा खालचा भाग पूर्ण निकामी झालेला आहे. तरी सावली केअर सेंटर कोल्हापूर येथे उपचारासाठी साहस फाउंडेशनच्या माध्यमातून गेलो, परंतु आर्थिकरित्या म्हणजे दुर्बल आर्थिकरित्या कमी म्हणजे दुर्बल असल्यामुळे पुन्हा घरी आलेलो आहे. तरी दोन महिन्यात मला चांगल्या पद्धतीने तिथं फरक जाणवू लागला होता, परंतु तरी आमचे मित्र दीपक मांडवकर यांनी माझ्या मदतीसाठी म्हणजे माझ्या मदतीसाठी त्यांनी मला स सुचवलं. तसेच ते त्यांचे मित्र पवन तिकडवे यांनी त्यांच्या आव्हानाला दाद दिली. तसेच आमचे शेजारीचे गा गावचे काळूलचे दशरथ पाटील यांनी त्यांच्या माध्यमातून प मित्र परिवाराला परिवाराकडून म्हणजे चांगल्या प्रकारे मदत मिळाली. तरी त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
त्यांच्यावर कोल्हापूर येथे दवाखान्यात एक महिना उपचार घेतला असता एक महिन्यात काठीवर चांगल्या पद्धतीने चालू लागले, पण पुढच्या उपचारासाठी त्यांना तीन महिने दवाखान्यात काढावे लागतील व त्यासाठी पैशाची गरज आहे, अशी भावनिक पोस्ट दीपक मांडवकर पत्रकार यांनी टाकली असता ग्रुपमधील दशरथ पाटील यांनी त्यांचा गुगल पे फोनपे नंबर ग्रुपवर दिला व सर्व सदस्यांनी पाटण तालुक्यातील व महाराष्ट्रातील इतर ग्रुपने सुद्धा फोनपेवर पैसे ट्रान्सफर करायला सुरुवात केली. त्याचा सर्व हिशेब ग्रुपवर वेळोवेळी टाकण्यात आला व संबंधित गोळा झालेली रक्कम त्यांना देण्यात आली.
मराठा क्रांती चळवळीच्या वतीनं राजाराम सपकाळ यांच्या उपचारासाठी केलेल्या आव्हानाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला. साधारण एकशे तीस मदतगारांनी मदतीचा हात पुढं करून एक तीस ते बत्तीस हजारापर्यंत रक्कम जमा झालेली. ती रक्कम आज आम्ही राजाराम सपकाळ यांना रोख रकमेच्या स्वरूपात दिलेली आहे. तर ही रक्कम, ही छोटीशी मदत ही त्यांच्या उपचाराची सुरुवात करणार आहे, परंतु इलाज ह्या रकमेतून पूर्ण होणार नाही त्यांचा. त्यासाठी मी तालुक्यातील सर्व सामाजिक संघटनांना, राजकीय प्रतिनिधींना मी आव्हान करतोय की राजाराम सपकाळ यांचा इलाज होण्यासाठी त्यांनी एक हात पुढं करावा आणि राजाराम सपकाळ यांना स्वतःच्या पायावरती उभं करण्यासाठी त्यांनी पुढाकार घ्यावा. तसेच मी सर्व मदतगार माझ्या माता भगिनींचे, लहान मोठ्या बांधवांचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
आज मी जे आव्हान केलेलं दोन तीन दिवसापूर्वी, त्या आव्हानाला प्रतिसाद देत माझ्या मित्रपरिवारांनी आणि पवन तिकुडवे, अ, दशरथ पाटील या सर्व मित्र परिवारांनी मला मदत केली आणि ते गुगल पेवर पेमेंट जमा झालं. त्यानंतर आज आम्ही <clears throat> घरी जाऊन राजाराम सपकाळ याला मदत दिली. मी आता असे आव्हान करतो की पाटण तालुक्यातील व तालुक्याबाहेरतील लोकांनी जे दानशूर व्यक्ती आहेत त्यांनी कृपया गुगल पेला पेमेंट पाठवावं व आपण एक कुटुंब उभं करूया, असे मी सर्वांना तालुक्यातील लोकांना आव्हान करतो.
यावेळी सत्यवान मोरे, उपसरपंच राहुल देसाई, अजय बर्गे तसेच पत्रकार विकास कदम, दत्तात्रय पवार, सुरेश मांडवकर, माजी उपसरपंच सुतारसाहेब तसेच अन्य ग्रामस्थ उपस्थित होते. पंचनामा न्यूजसाठी पाटण शहर प्रतिनिधी नितेश गायकवाड.